राम राम मंडळी, येत्या बारा तारखेला म्हणजे या रविवारीच कोरेगावचं हिंदकेसरी मैदान भरतं या. म्हणजे जुनं आणि पारंपरिक मैदान म्हणून या कोरेगावच्या मैदानाची ओळख आहे. म्हणजे पुसेगावच्या मैदानानंतर सगळ्यात मोठं यात्रेचं पारंपरिक मैदान कोणतं तर हे कोरेगावचं मैदान, ज्याला हिंदकेसरीचा मानसुद्धा आहे. त्यामुळंच बऱ्याचशा बैलगाडा मालकांनी असतील आपापली बैल एक नाही जरा आरामात ठेव आरामावर ठेवलेली आहे की त्यांना आराम द्यावा आणि या कोरेगावच्या मैदानामध्येच ती बाहेर काढावी आणि गुलालात राहावी अशी सगळ्यांचीच इच्छा आहे. त्याच्यामुळं भरपूरशा बैलगाडा मालकांनी अजून आपापली पैरेसुद्धा सांगून सांगितलेलं आहे. म्हणजे ह्या मागच्या एक वर्षापासून नाही प्रत्येक जण आपापली पैरे नाही गुपित ठेवायला लागलाय. म्हणजे लवकर कळतच नाही, शेवटच्या दिवसापर्यंत आपल्याला कळत नाही की पैरा कुठला कुठल्यावर असेल. त्यामुळे आपण काल एक अंदाज व्यक्त केला होता की ह्यावेळी bakasur चा पायरा कुठल्या बैलावर असायला पाहिजे. म्हणजे काय झालं की सोशल मीडियावर एक कुठेतरी चर्चा सुरू झाली की bakasur चा पायरा हा इस्लामपूरच्या माणिक बरोबर आहे. त्यानंतर आपण एक व्हिडिओ बनवला होता की माणिक बरं आहे चांगला आहे, कारण माणिक सध्या जबराट फार्ममध्ये. पण खरं तर या कोरेगावच्या हिंदकेसरी मैदानासाठी नाही bakasur चा पायरा हा बालमाच पाहिजे होता. राजधानी एक्सप्रेस balma, हारिन balma तोच पाहिजे होता. कारणही तसंच आहे मित्रांनो, मागच्या वर्षी याच हिंदकेसरी मैदानामध्ये bakasur आणि बालमाने एक नंबर केला होता आणि कोरेगावच्या हिंदकेसरी मैदानाचे मानकरी ठरले होते. त्यानंतर याच जोडीनं पेडगावच्या मैदानामध्ये सुद्धा एक नंबर केला आणि तिथं सुद्धा हिंदकेसरीचे मानकरी ठरले होते. त्याच्यामुळे ही जोडी जिथं जिथं मैदानात उतरली ना आतापर्यंत तिथं त्यांनी एक नंबरच केला, यात काय वादच नाही, म्हणजे शंकाच नाही आहे. तुम्ही मागचं रेकॉर्ड चेक करू शकता, balma आणि bakasur एकाच राशीची दोन बैल आणि नक्कीच जिथं जिथं उतरतात ना तिथं ते चमकतात चमकतात, यात काय वाद नाही. हा व्हिडिओ बनवल्यानंतर बऱ्याचशा कमेंट आल्या की बाकी पैरे काय असावेत काय नाही, ह्याच्यावर भरपूरशा लोकांनी कमेंट टाकल्या. त्यानंतर एक अंदाज आला आणि तो अंदाज त्या कमेंट्स तुमच्याशी डिस्कस करतो आणि तुमच्या काय प्रतिक्रिया असतील त्या पण नक्कीच सांगा. लोकांना असं वाटतं की bakasur चा या मैदानासाठी पायरा लखनसुद्धा असू शकतो. खरं तर लखन आणि bakasur हा पायरा जुळतोय का नाही हे खूप मोठी गोष्ट आहे, कारण लखनचा पायरा हा ऑलरेडी देवावर असू शकतो असंही म्हटलं जाते. पण देवा मागच्या एक महिन्यापासून म्हणजे बॅकफुटला आहे आणि मैदानात उतरला सुद्धा नाही. म्हणजे काय आजारपणाचं कारण असू शकतो किंवा इतरही कारण असू शकतो, पण तो मैदानात दिसलेला नाही आहे. त्यामुळं लखन आणि देवा बघायला मिळतात का, लखन आणि अर्जुन बघायला मिळतोय का, लखन आणि तेजा बघायला मिळतो हे आपल्याला त्या दिवशीच कळेल. पण bakasur बर शक्यतो तर लखन ह्या मैदानात तरी बघायला मिळणार नाही एवढं निश्चित. मग bakasur बर काय लोक म्हणतात की जर balma नाही, माणिकराव नसेल, लखन नसेल तर one and only Ranjit Nimbalkar यांचा sarja असावा, कारण bakasur ला पुरणारा एकमेव बैल म्हणजे sarja, असं खूप लोकांची प्रतिक्रिया आहे आणि मतं आहे ती. त्यामुळं मलाही कुठेतरी असं वाटलं की जिथं जिथं sarja आणि bakasur एकत्र आलेत ना तिथं तिथं त्यांनी धमाकाच केलेला आहे. त्यामुळं जर का लख bakasur आणि sarja या मैदानात एकत्र पडले तर वावगं ठरणार आहे आणि शंभर एक टक्के गुलाल घेतील असं माझं एक मत आहे. बाकी आता ह्यांचं जुळते का नाही हे आपल्याला सांगू शकत नाही, त्यामुळे ते त्या मैदानातच कळेल. पण शक्यतो कन्फर्म ऐंशी टक्के लोक तर हेच म्हणतात की bakasur Manikrao फिक्स आहेत, त्यामुळे ह्यात काही बदल होऊ शकत नाही. मग जर असं असेल तर बालमाचा पायरा कुठला असावा, तर बालमाचा पायरा हा शंभर आणि एक टक्के असायला पाहिजे. म्हणजे वैयक्तिक मत सांगतोय आपलं की rifle एक्क्याऐंशी एक्क्याऐंशी, कारण त्याच्या ताकदीला ताकद देऊन पळणार बैल म्हणजे rifle एक्क्याऐंशी एक्क्याऐंशी, आणि त्यानंतर तो नसेल तर लारा ही चांगली बैल आहे ती, किंवा मग gharnikicha raja.
ही पैरं असू शकतात balmaसोबत. balmaच्या पायऱ्यानंतर आपण बोलूया घरनिकीच्या राजाच्या पायऱ्याबद्दल. घरनिकीच्या राजाबद्दल काही लोकांनी स्पष्ट कमेंट केल्या की घरनिकीच्या raja बरोबर की नाही दोनच पैरं परफेक्ट मॅच होतील. एक म्हणजे त्यांचं मत आहे की पुसेगावच्या हिंदकेसरी मैदानातील मानकरी harnya त्याच्यासोबत असावा तर शंभर टक्के ते गुलालात राहतील राहतील, नाहीतर जीवन डायव्हर निनाम यांचा sundar, कारण त्या जोडीनं नागठांचं मैदान पण गाजवलं आहे, अजूनही एक दोन मैदानामध्ये ते एकत्र पळाले आणि तिथे त्यांनी गाजवलंच आहे. त्यामुळे लोकांची अशी इच्छा आहे की घरनिकीचा राजाने जीवन डायव्हर निनाम यांचा sundar हा एक चांगला पायरा ठरू शकतो या मैदानासाठी. मग लोकांनी विचार केला तर आता sarja जर bakasur पळणार नाही किंवा इकडे बाकी रा घरनिकीच्या राजाबरोबर पण नाही तर मग sarja कोणाबरोबर पळावा. ऐंशी टक्के लोकांची म्हणजे आमचा बैलगाडा संघटनेचा जो ग्रुप असेल, काही अशा छोटे मोठे ग्रुप आहेत आमचे, त्यावर चर्चा जी चालते त्यात लोकांची खूप अशी मनापासून इच्छा आहे आणि माझी ही वैयक्तिक इच्छा आहे की रणजित निंबाळकर सर यांनी आपला घरचा साजच पळवावा, sarja आणि sundar ही जोडी पळवावी आणि शंभर आणि एक टक्के ही जोडी ज्या ताकदीने पळाली की नाही तर ही गुलाल घेतील यात काही वादच नाही. आता ते काय होतंय काय नाही त्या दिवशीच मैदानात कळेल किंवा त्यांचे पैरे ऑलरेडी फिक्स असतील तर त्या दिवशीच आपल्याला कळतील. त्यानंतर बोलूया मथुर. जर मथुर असेल तर sundar हा त्याच्याबरोबरचा पायरा फिक्स असू शकतो, कारण मथुर आणि sundar जिथं जिथं बिनजोडला उतरले असेल किंवा मागच्या एक दोन मैदानामध्ये पण उतरले असेल तिथं चांगलेच ताकदीने पळतात, यात काही वाद नाही. कारण हा पायऱ्यांचा खेळ ना खूप हे झाला, विचित्र झाला आहे. म्हणजे इतकी टॉपचे बैल आहेत की कोणचं कोणाबरोबर जुळते नाही, हे जुळवत बसण्यात जर आपण वेळ घालवणार तर काहीसुद्धा आपल्याला कळणार नाही. पण हरकत नाही मित्रांनो, एक अंदाजित पैरे हेच होते की घरनिकीच्या राजाबरोबर sundar किंवा harnya ही जोडी असावी, सर्जाबरोबर घरचा साजच sundar पळावा अशी लय लोकांची इच्छा आहे. नाही तर फाजीलराव अशीही कमेंट आलीत काही लोकांची की फाजीलराव सर्जाबर असावा, कारण मागच्या एखाद्या मैदानामध्ये sarja आणि फाजीलराव जोडीसुद्धा चांगली पळाली होती, त्यामुळे ती पण त्यांची कमेंट आहे. जर bakasur सर्जाबर पळू शकत नाही तर बकासूरसाठी त्यांनी ऑलरेडी लोकांनी सांगितलं की balmaच असावं, म्हणजे भरपूर म्हणजे नव्वद टक्के लोक म्हणतात की balmaच पाहिजे ह्या मैदानासाठी तरी. आता ते काय करताय, त्यांचं जुळतंय का नाही ते पण आपल्याला माहीत नाही, पण जर नसेल तर मग balmaचा पायरा rifle एक्क्याऐंशी एक्क्याऐंशी आणि लारा सोबत असावा अशी लोकांची इच्छा आहे, किंवा घरनिकीचा राजाबरोबर असावी की ज्या ताकदीनं ते मैदान होतील. मित्रांनो प्रत्येक बैल खरं तर नंदी आहेत ना ते ताक टॉपचेच आहेत, म्हणजे हरणारे सुद्धा नंदीत लढाई देऊन हरतात, म्हणजे घासून ठाकून निकाल घेतात, त्यामुळे ती सुद्धा ताकदीची आहे ती. त्यामुळे ह्या मैदानात बाजी कोण मारली आपण आता सांगू शकत नाही. जरी टॉपची हत्यार असली तरी एखादा नवीन सुद्धा तारा चमकू शकतो, यात काही वाद नाही. पण या मैदानासाठी शंभर आणि एक टक्के सगळ्या बैलगाडा मालकांनी चालकांनी आपापली कंबर कसलेली आणि शंभर आणि एक टक्के प्रत्येकाला गुलाची अपेक्षेनेच या मैदानात येणार आहे ती. त्यामुळं काय होणार आहे काय नाही हळूहळू पैरे उलगडत जातील, जसं जसे पैरे उलगडतील तसं तसं आपण व्हिडिओ बनवूया आणि कळलंच आपल्याला. पण आत्ता आपण अंदाजित पैरे सांगू शकतो, पण तुमच्या डोक्यात काय असेल की कुठल्या बैलाचा पैरा कुठल्या बैल असावा म्हणजे गुलाल फिक्स होऊ शकतो. कारण कोरेगावची फाटी हिंदकेसरी फाटी म्हणजे एक नंबर फाटी आहे. म्हणजे मी आतापर्यंत जेवढे फाट्या बघितल्या ना त्यातली एक नंबरची फाटी म्हणजे कोरेगावच्या हिंदकेसरीची जी फाटी आहे ना ती एक नंबरची फाटी आहे. सरळ सुटसुटीत, पुढे जागा भक्कम, साईडला पण जागा भक्कम आणि एक नंबर जागा म्हणजे म्हटल्यानंतर वावगं ठरणार नाही. त्यामुळं मैदानाचं आयोजन नियोजन आणि पारदर्शी असणार आहे, यात काही वादच नाही. कारण एक म्हणजे काडी मात्र शंका घेऊन चालणार नाही, इतकं जबरदस्त मैदान होणार, यात काही वाद नाही. बघूया काय होते ते. मैदान तर जवळ आले, चार दिवसावर मैदान आले, त्याच्या आज पण आज पण दोन तीन मैदान आहेत आहेत.
त्याचा निकाल पण संध्याकाळी कळेलच कळेल आपल्याला. पण तुम्हाला कुठलं पैरं काढायला असतील किंवा तुम्हाला एक अंदाज असेल की हे पैरे असायला पाहिजे तर कमेंट करून शंभर एक टक्के सांगा. तोपर्यंत भेटूया, राम राम.